महापालिका दत्तक खेळाडू योजना राबवणार, आयुक्त सुनील पवार यांची माहिती. महापालिका दत्तक खेळाडू योजना राबवणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सुनील पवार यांनी दिली. आज महापालिकेचे सहाय्यक आयुक्त आणि राष्ट्रीय कबड्डीपटू नितीन काका शिंदे हे महापालिका सेवेतून सेवानिवृत्त झाले. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आयुक्त सुनील पवार हे बोलत होते. यावेळी बोलताना सुनील पवार म्हणाले की महापालिका क्षेत्रात अनेक गुणवंत खेळाडू आहेत. अशा खेळाडूंना भविष्यात महापालिका दत्तक घेईल, त्यांना खेळण्यासाठी प्रोत्साहन देईल. तसेच असे दत्तक खेळाडू हे महापालिकेकडून महापालिकेची टीम म्हणून खेळतील आणि यासाठी क्रीडा संघटक नितीन काका शिंदे यांनी महापालिकेला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमास उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त वैभव साबळे आणि विविध क्षेत्रातील मान्यवर, क्रीडाप्रेमी तसेच महापालिकेचे निवृत्त अधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त सुनील पवार यांनी उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते सेवानिवृत्त होत असणारे सहाय्यक आयुक्त नितीन शिंदे यांचा सन्मानचिन्ह देऊन यथोचित सन्मान करीत त्यांना महापालिका सेवेतून निरोप दिला. तसेच नितीन काका शिंदे यांच्या सौभाग्यवती आशाताई शिंदे यांचा महादेवी किरीपाळे आणि वर्षा चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महापालिका सभागृहात आयोजित या हृदयस्पर्शी कार्यक्रमाचे नियोजन महापालिकेच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून करण्यात आले होते.
नाही, मला आता ते कोणत्या रूपात येतील, मला फक्त एकच करायचं की इथून पुढं काकांचा जो अनुभव क्रीडा क्षेत्रातला आहे किंवा कबड्डीच्या क्षेत्रातला असेल तर खेळाडू दत्तक योजना आपण घ्यायचं या आता प्रशासक म्हणून आमच्याच हातात आहे, त्यामुळं ते घ्यायचा प्रयत्न आपण करतोय की आपण बघितलं की SANGLIमध्ये काही सोयीसुविधा नसताना सुद्धा SANGLIचे स्थानिक खेळाडू आहेत ते आपल्याला राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर पण आपल्याला गेलेले आहेत. स्मृती मानधना असेल किंवा संकेत सरगर असेल, त्याची बहीण असेल संकेत सरगरची, आणखीन असे वेगवेगळे येत आहेत, पण त्यांना एवढं चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग किंवा काही इथं मिळत नाही किंवा तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन दत्तक घ्यायचं म्हणलं तर कुणीतरी सांगितले त्याला दत्तक घ्यायचं असं न करता अशा वेगवेगळ्या स्पर्धा काका आपण घेतल्या पाहिजेत वेगवेगळ्या खेळांच्या. मग कबड्डी असली, कुठला असेल, हातोडाफेक असेल, भालाफेक असेल, शूटिंगचा असेल, आणि त्यातल्या स्पर्धा आपण घेऊन त्यातून जे टॉपची मुलं येतील चांगल्या क्वालिटीची त्यांना आपण दत्तक घ्यायचं, मानधनावर नाही घ्यायचं. मानधनावर घेऊन त्यांना महापालिकेचं कुठलंच काम द्यायचं नाही, त्यांना फक्त दत्तक खेळाडू घ्यायचा आणि त्यांना महापालिका मदत करेल पुढच्या कालावधीसाठी, मग ते थोड्या ह्याच्यातनं असेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.